पालकांनो, तरुणांनो आणि मुलांनो, आपल्या चर्चला चांगली रसाळ, मोठी आणि चवदार अशी फळं देणारी झाडं पाहिजेत आणि ती झाडं मिळवण्यासाठी जी किंमत असेल ती आम्ही देऊ, परंतु त्यासाठी आम्हाला त्याचा फायदा झाला पाहिजे. म्हणजेच चांगल्या सीझनमध्ये देखील त्याला चांगली फळं आली पाहिजेत सगळ्या सीझनमध्ये. आणि म्हणून अशा प्रकारची झाडं आपल्याला लावायची आहेत. त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य पाहिजे. म्हणून सगळ्यांनी ही झाडं आणली तर लगेच आपण ती लावून त्याची फळं चाखू शकतो. तुम्हाला देखील ती फळं देणार.